मित्रांनो, जय हिंद. मी Prakash Pote, सामाजिक कार्यकर्ता. मित्रांनो, आपल्या नगर तालुक्यातील Ahilyanagar तालुक्यातील Narayandoho ते उक्कडगाव दरम्यान, दरेवाडी Narayandoho ते उक्कडगाव दरम्यान ज्या डांबरी रस्त्याचं साडेपाच कोटीच्या डांबरी रस्त्याचं काम चालू आहे, त्याच्यामध्येच हा चांगदेव मंदिराजवळ Narayandoho येथे या bridge चं काम चालू आहे. परंतु या bridge चं काम अतिशय व्यवस्थित केल्यानंतर आता याच्यावरती हा जो bridge चा किंवा या पुलाचा जो काही हा स्लॅब आहे, या स्लॅबवरती आपण खाली पाहतोय की या ठिकाणी या ही जाळी टाकलेली आहे, स्टीलची जाळी. स्टीलची जाळी आहे दहा एम एम स्टीलमध्ये. याला आता weather coat क करण्याचं काम सुरू आहे. weather coat केल्यानंतर काय होईल, हा जो तुम्हाला हा पूर्ण जो पुलाचा हिस्सा दिसतोय, bridge चा हिस्सा दिसतोय, याच्यावरती एक चार इंचाचं या याच्यावर पूर्ण कॉन्क्रीट केलं जाईल आणि या रस्त्याच्या दोन्ही साईडला डांबरीकरण होईल. कारण कॉन्क्रीट केल्या केल्यानंतर हा रस्ता किंवा पुलाचा भाग हा मजबूत राहील आणि याच्यावरून जरीही किती ट्रॅफिक गेली तरी त्याला तडे जाणार नाहीत, हा उद्देश आहे. जय हिंद, जय भारत.